हे इकडे नाही दिवेश.
मित्रांनो बघा, आज आपण उसटणे मैदानावरती आलेले आहेत आणि आपल्याला दादा भेटलेत. दादा नमस्कार, आपली ओळख सांगा ना.
नमस्कार दादा, आम्ही बेकऱ्यावरून आलो आहेत.
ओके, आपल्या बैलांची नावं काय आहेत?
हा, रोमन नाव आहे त्याचं.
ओके, रोमन आणि
रोमन आणि मान्याबाई.
मन्याबाई का?
हां,
तर आजचं कसं काय नियोजन पाहता?
आजचं नियोजन म्हणजे यांच्याकडून मान्याबाईच्या त्यांच्याकडून लागलेलं आम्हाला नियोजन, त्यांच्यासाठी आम्ही इकडे आलो उसाटण्याला.
ओके, म्हणजे म्हणजे यांची पायऱ्या झालेली आहे का?
हां, त्यांचा पायरा झालेला आहे.
तर काय सांगाल दादा, आज उसटणा मैदान मोठा मैदान आणि तुम्ही पायरा वगैरे केलेला आहे, तर कोणाच्या नावाने गाडी पळते मैदानामध्ये ते सांगा.
हां, त्या मान्याबाईच्याच नावाने बनणार आहे गाडी.
ओके, तर आज म्हणजे नियोजन कसं केलेलं आहे मैदानासाठी?
हां, नियोजन म्हणजे आमचा तो निलेश राणे असतो, तो आमचं नियोजन करतो.
ओके, म्हणजे आज तुमची भरपूर मोठी टीम आहे.
हो, भरपूर मोठी टीम आहे, कारण की आज या साईडला यायला लागले, आमच्या साईडला असतं ना, कर्जत साईडला तर भरपूर लोक असते आमचे.
तर दादा तुम्ही एवढा लांबचा प्रवास करून आलेले आहेत आणि कुठे ना कुठे एक तुम्हाला एक आशा पण असेल की तुमच्या नंदींकडून, तर दरवेळेला जेव्हा मैदानामध्ये जातात तेव्हा तुमचं म्हणजे गुलाल नंदी घेतच असेल आणि यावेळेला पण तुम्हाला त्यांच्याकडून काही ना काही आशा आहे की एवढा लांबचा प्रवास करून आले, मालकासाठी काहीतरी करावं, तर काय सांगाल?
हो हो, घेतो. काय नाही, गेल्या वर्षी त्यांनी आमचे 49 गुलाल झालेले आहेत, त्याच्याकडे आम्हाला काहीच अपेक्षा नाही आहेत. आम्हाला आठवड्यातून एकदा एक गुलाल झाला तरी ते भरपूर असतो आमच्यासाठी.
तर दादा 49 गुलाल मागच्या सीझनला घेतलेला आहे, तर त्यापैकी म्हणजे कोणत्या कोणत्या ठिकाणी म्हणजे शर्ती वगैरे केल्या आणि अशी अस्मरणीय अशी शर्यत सांगा जी तुमच्या लक्षात राहिलेली आहे, ती काय सांगा?
आता ते आम्ही एक
सांगा ना.
आमच्या कर्जतमध्ये भरपूर केले आहेत, आम्ही सांगायसारखे नाही, ते भरपूर मोठे पण केले आहेत, छोटे पण केले आहेत, तर त्यात आम्ही थोडं नाव उजेडात आलं आमचं.
ओके, तर नक्कीच दादा, आता बघतोय अशा वेळेला म्हणजे बरेच जणांची तुम्हाला मागणी पण येत असेल पायऱ्यासाठी, तर कसं काय पाहता म्हणजे प्रत्येकाला म्हणजे नंदी देताना नाहीत, पण कसं काय तुम्ही मॅनेज करता?
म्हणते म्हणजे जे आमच्याकडे म्हणजे आमच्याकडे नाही, आम्ही म्हणजे बैलाचं सगळे संरक्षण करतो, जे नियोजन करतो ते निलेश राणे आहेत, तेच आमचं नियोजन करणार, ते सांगतील तेव्हा आम्ही त्याला नेतो.
ओके, तर दादा या गाडीवरती तुमच्या म्हणजे ड्रायव्हर वगैरे कोण असतो, म्हणजे कसं काय असतं म्हणजे?
कोलिवलीचा बारक्या ड्रायव्हर आहे, तो आमच्या गाडीवरती बसतो, आणि आमच्या गावातला आदित्य ड्रायव्हर आहे, तो पण बसतो.
ओके, आज तर उसटणा मैदान आहे, मोठं मैदान आहे, तर तुम्ही कोणाला बसाल पहिला प्राधान्य कोणाला देणार?
आज माहीत नाही, ते मने भाई आहे ना, जास्त करून पंकज ड्रायव्हरच बसणार आहे.
ओके, म्हणजे नामवंत ड्रायव्हर.
हा, नामांत ड्रायव्हर आहे तो, आणि इकडे आल्यानंतर तो ड्रायव्हर असतो आमचा फिक्स.
तर दादा तुम्ही म्हणजे हमेशा कसं असतं म्हणजे गाडी जमवता का बिनजोरला नाव असतं तुमचं, कसं असतं म्हणजे जमवून पण गेलता?
गाडी जमवतो आम्ही जास्त करून. हो, जमवून घेतो.
धन्यवाद तुमचा वेळ दिल्याबद्दल आम्हाला आणि मुलाखत दिल्याबद्दल.
Thank you,
पुन्हा एकदा तुमच्या टीमला पण शर्तीसाठी आणि पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा देतो.
thank you, thank you.